वळूयात पुढील बातमीकडे. हरिपूरमध्ये दोन ठिकाणी घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असा एकूण पाच लाख तेवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात राहुल गणपतराव जाधव वय पंचेचाळीस आणि डॉक्टर बाळकृष्ण वासुदेव चैतन्य वय सहासष्ट यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी राहुल जाधव हे महावितरण विभाग कवठेमहांकाळ येथे नोकरी करतात. ते निळकंठनगर भाग तीन इंग्लिश मीडियम शाळेजवळ हरिपूर येथे, तर फिर्यादी बाळकृष्ण चैतन्य हे डॉक्टर असून विनायकनगर प्लॉट नंबर एकोणसत्तर हरिपूर रोड हरिपूर येथे कुटुंबासोबत राहतात. एकोणतीस जून रोजी दुपारी फिर्यादी जाधव हे राहत्या घराला कुलूप लावून कोल्हापूर आणि आंबाघाट येथे, तर फिर्यादी डॉक्टर चैतन्य हे तिरुपती बालाजी येथे गेले असता अज्ञात इसमाने फिर्यादी जाधव यांच्या राहत्या घराच्या गेटचे आणि दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, तेरा हजार रोख रक्कम आणि एक हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा सिम कार्ड नसलेला मोबाईल चोरून नेला. तर फिर्यादी डॉक्टर चैतन्य यांच्या राहत्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून रोख पंचवीस हजार रुपये आणि एक लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असे दोन्ही घरे फोडून पाच लाख तेवीस हजार पाचशे रुपये किमतीचा माल चोरून नेला आहे. तीस जून रोजी घरी चोरीचा प्रकार उघड झाला म्हणून फिर्यादी जाधव आणि फिर्यादी डॉक्टर चैतन्य यांनी त्या अज्ञात चोरट्याविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत.